नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि धन्यवाद तुम्ही माझा व्हिडिओ बघण्यासाठी निवडला त्याबद्दल. तर आज मी तुम्हाला फोर टक्स ब्लाऊजची विथ अस्तर अशी स्टिचिंग दाखवणार आहे. तर ब्लाऊजला टक्स कशा मारायच्या आणि किती इंचावर टक्स घेतल्या पाहिजेत हे सगळं मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर ही कटिंग मी अपलोड केलेली आहे आपल्या चॅनलवर, बघितला नसेल तर ती कटिंगचा व्हिडिओसुद्धा तुम्ही बघा, बघायचा असेल तर कशी केली आहे कटिंग, किती मापाचा ब्लाऊज आहे हा, हे सगळं सविस्तर तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर एकाच वेळी मी दो ती दोन तीन ब्लाऊज कट केलेले होते, त्यातला हा एक मी तुमच्यासाठी स्टिचिंगला ठेवलेला आहे. म्हटलं कटिंग पण दाखवावी. हे अस्तर कट करून घेते मी सुरुवातीला, तेच कटिंग ठेवून मी ड्रॉ करून घेतलं होतं आणि आता फक्त कटिंग करते तुमच्यासमोर आणि मग अस्तर कटिंग करून ब्लाऊज पीस कट करून मी तुम्हाला स्टिच करून दाखवणार आहे. तर या पद्धतीने मी पूर्ण कट करून घेतला आहे. हा फुग्याच्या बाहीचा ब्लाऊज आहे आणि पाठीमागील गळ्याला डिझाईन आहे, मटका गळा असून लेसची डिझाईन केलेली आहे. तो सुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवर, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. तर या पद्धतीने आपण अस्तर कट करून घेतले. आता आपल्याला या डिझाईनमध्ये ते पाठीचा भाग व्यवस्थित बसवायचा आहे, मध्य काढून घ्यायचा आहे डिझाईनचा बरोबर. अशी बाहीला पण डिझाईन येणार आहे, त्यामुळे मी ही बाहीला पट्टीची डिझाईन आहे ती फक्त पट्टी ठेवलेली आहे आणि वर वरती फुग्यांचा पार्ट केलेला आहे. तर एंडला तुम्हाला बघायलाच भेटेल पूर्ण तयार झाल्यावर ब्लाऊज कशी बाही पण स्टिच केलेली आहे डिझाईनची ते. तर या पद्धतीने अस्तर व्यवस्थित मध्यावर ठेवून घ्यायचं आहे आणि मग अस्तरबरोबर आपल्याला फॅब्रिकसुद्धा कट करून घ्यायचं आहे. तर अनेक वेळा कमेंट्स येतात अस्तरचा ब्लाऊज स्टिच करून दाखवा, तर म्हटलं कटिंगपासूनच दाखवूयात आपण. तर कटिंग करतेवेळी अस्तरपेक्षा अर्धा इंच बाहेरून मेन फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे, कारण मग नंतर स्टिच करतेवेळी आपल्याला कापड कमी पडायला नको, म्हणून अगोदरच आपण जरा एक्स्ट्रा कट करून घ्यायचं असतं.
म्हणजे स्टिच करताना पण आपल्याला काटोकाट स्टिच करायला त्रास होत नाही एक्स्ट्रा कापड असल्यामुळे. तर या पद्धतीने दुसरे पार्ट, पुढचा पार्ट क्रॉसपट्टीसुद्धा काढून घेते मी. अगदी परफेक्ट कटिंग असते आपली. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर तुम्हाला अनुभव नसेल, पण माझे जे जुने व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर्स, त्यांना माहिती आहे कटिंग आपली किती परफेक्ट असती. तर तुम्हाला पण अशीच परफेक्ट कटिंग शिकायची असेल, बघायची असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी दाबा, कारण आपले व्हिडिओ डेली असतात. थोडा उशीर होतो यायला, पण डेली व्हिडिओ येतोच आणि खूप उपयुक्त आणि महत्त्वाच्या टिप्स देत असते मी प्रत्येक व्हिडिओमध्ये. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. तर तुम्हाला क्लास करायची अजिबात गरज लागणार नाही. माझे व्हिडिओ बघूनच तुम्ही एकदम ब्लाऊज मास्टर होऊ शकता. परफेक्ट ब्लाऊज कसा शिवायचा, कसा कटिंग करायचा हे सविस्तर मी दाखवण्यापेक्षा शिकवतच असते असं समजा. विनामूल्य तुम्हाला शिकायला भेटते. तर अजून एक मला तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. जर तुम्हाला तुमच्या आवडीची मापे किंवा तुमच्या गरजेची मापे जी आहेत त्याच्याबद्दल व्हिडिओ कराय व्हिडिओ बनवायला वेळ भेटत नाही, तर माझी एक अशी विनंती आहे की तुम्ही माझ्या चॅनलवर जे मी मेंबरशिप दिलेली आहे ती तुम्ही स्वीकारलीत, ती तुम्ही घेतलीत तर तुम्हाला तुमच्या फायद्याचंच आहे. कारण तुमच्या मर्जीप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ बनवून मी वैयक्तिक तुमच्या पेजवर किंवा तुमच्या मोबाईलवर पाठवू शकते तुमचे तुमचे व्हिडिओ प्रत्येकाचे. त्यासाठी तुम्हाला मेंबरशिप घेणं गरजेचं आहे. तर विचार करा परत एकदा. माझे जे जुने व्ह्युअर्स आहेत त्यांना सांगते, कारण भरपूर कमेंट्स येतात मला या मापाचं कटिंग दाखवा, त्या मापाचं कटिंग दाखवा. तर ते कटिंग हवं असेल तर थोडीशीच मेंबरशिप आहे आपली, ती तुम्ही स्वीकारा आणि मग मला ते आपोआप समजेल मेंबरशिप घेतली तुम्ही म्हणून, आणि मग तुम्हाला मी तुमच्या मापाचं कटिंग बरोबर तुमच्या मोबाईलवर पाठवू शकते आणि पाठवेनच. तर सहकार्य करा आणि मेंबरशिप घ्या, तुमच्या फायद्याचं आहे आणि थोडाफार मलासुद्धा मोबदला मिळेल. कारण जर आज तुम्ही क्लास करायचे म्हटलं तर खूप आवाढव्य फी मोजावी लागते. तर फीचं स्वरूप म्हणून मेंबरशिप समजा आणि ती मेंबरशिप स्वीकारा. तर या पद्धतीने आपण टक्सच्या खुणा करून घेतलेल्या आहेत, फक्त टक्स मात्र दिलेली नाही. तर आता ही टक्स कशी द्यायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा, कारण प्रत्येक साईजनुसार आपण टक्स द्यायची कशी द्यायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्या अगोदर आपल्याला अस्तर स्टिच करून घ्यायचं आहे मेन फॅब्रिकवर. आणि हे बघा, हा फायदा होतो जर अस्तरच्या बाहेर जर आपलं मेन फॅब्रिक असेल तर आपल्याला टीप मारायला खूप सोपं जातं. नवीन शिकणाऱ्यांनी तर ही पद्धत अ-, अनुभवलीच पाहिजे, कारण मग काटोकाट अस्तर कट करताना सुद्धा वेळ होणारच आहे. शिवाय आपल्याला स्टिच करताना पण भरपूर वेळ लागतो. त्यासाठी एक्स्ट्रा फॅब्रिक असलं तर पटकन आपल्याला टीप पण मारता येते. आणि मग टीप मारून झाल्यानंतर अस्तरच्या बरोबरीने आपल्याला ते फॅब्रिक कट करून टाकायचं असतं. खूप सोपं जातं अशा पद्धतीने अस्तर जोडायला आणि लवकर होतं, पटापट होतं अस्तर जोडून. त्यासाठी ही एक महत्त्वाची टीप तुम्हाला मी दिली. तर सगळे अस्तर आपण हे पुढच्या भागाचं जोडून घेऊयात आणि मग आपण टक्स किती इंचाच्या द्यायच्या ते मी दाखवणार आहे. तर हे जे माप आहे ते प्रेग्नंट कस्टमरचं आहे, त्यामुळे छातीचा आकार वाढता आहे, तर आपल्याला टक्स पण आपल्याला खोलगट आली पाहिजे, पुढचा भागसुद्धा खोलगट बसला पाहिजे कटोरीसारखा. या दृष्टीने ही कटिंग केलेली आहे आपण. तर महत्त्वाची कटिंग आहे. असे कस्टमर तुमच्याकडे पण येत असतील किंवा नेहमीचे कस्टमरची पण आप छातीची साईज मोठी असते, त्यावेळी अशी कटिंग करून तुम्हाला ब्लाऊज शिवायचा आहे, परफेक्ट बसणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला तो कटिंगचा व्हिडिओ बघणं खूप गरजेचं आहे. आता आपल्याला सुरुवातीला टक्स मारण्या अगोदर हे जे फॅब्रिक एक्स्ट्रा उरलेलं आहे टीपच्या बाहेर ते सगळं कट करून घ्यायचं आहे आणि नंतर टक्स मारायचे आहे. आता टक्स डायरेक्ट जर मारता येत असेल तर तुम्ही मारू शकता, पण अस्तरच्या ब्लाऊजला काय प्रॉब्लेम होतो, आपण नेहमीसारखी टक्स मारायला गेलो तर फक्त अस्तरला टक्स बसते आणि मेन फॅब्रिकला बसत नाही. त्यासाठी मी ज्या पद्धतीने टक्स उचलली त्याच पद्धतीने तुम्ही उचलायची आहे, म्हणजे टोकाला सुद्धा पकडायचा आहे. त्यानंतर इथे मी एक इंचाचा टक्स देणार आहे, म्हणजे हा मेन टक्स हा आपला कंप्लीट दोन इंचाचा टक्स झालेला आहे. त्यानंतर आपल्याला हा मध्याचा जो टक्स असतो काच बटन पट्टीवरचा, तो अगदी एका पायाचा दाबाचा एक पाय ठेवून अशा पद्धतीने तो नॉर्मली टक्स द्यायचा आहे.
तिथे. आणि जो फिटिंगच्या साईडचा टक्स आहे जो मी आत्ता घेणार आहे, पण टक्स उचलायची पद्धत बघा, अगोदर मी शेंड्याला चिमटीत पकडत आहे आणि मगच टक्स देत आहे. अशाने पूर्ण टक्स फॅब्रिकला सुद्धा बसणार आहे. तर हा फिटिंगचा टक्स आपला अर्ध्या इंचाचा असणार आहे. टोटल मिळून हा एक इंचाचा टक्स होतो. त्यानंतर मेन टक्स असतो आपला मुंढ्यातला. तर मुंढ्यातला टक्स किती द्यायचा हा एक प्रॉब्लेम आहे. टक्स कसा ठरवायचा, तर आपण पाठीमागचा मुंडा कटिंगच्या वेळी मोजून घेत असतो, तर पुढचा मुंडा आता स्टिचिंगच्या वेळी मोजून घ्यायचा आणि पाठीमागच्या मुंड्यापेक्षा जेवढा जास्त हा भरला मुंडा पुढचा तेवढी ही टक्समध्ये टक्स घ्यायची असते, म्हणजे मागचा आणि पुढचा मुंडा सेम होतो. आता हे झालं साध्या ब्लाऊजसाठी. कटोरी ब्लाऊजसाठी तुम्ही काय कराल, तर कटोरी ब्लाऊजसाठी शोल्डरच्या बाजूने थोडा जेवढी जास्त येते मुंडा जास्त येतोय तेवढा टक्स सॉरी स्लोप द्यायचा आहे शोल्डरच्या बाजूने कटोरी ब्लाऊजला, अशा पद्धतीने. आणि तुम्ही जर आता एक इंच जास्त येत असेल तर एक इंच स्लोप देऊ नका, थोडा वरच्या साईडला कट करून वरून थोडासाच पाव इंचाचा स्लोप द्यायचा आहे. उरलेला अजून पण उरत असेल मुंडा तर तुम्हाला त्या मुंड्याची उंची कमी करून घ्यायची आहे, जशी आपण कमी करून घेत असतो तशी. तर या पद्धतीने आपली क्रॉसपट्टी जोडून झालेली आहे. तर आतून बाहेरून आपल्याला सुलटीच दिसली पाहिजे, त्यासाठी मी जी क्रॉसपट्टी लावली त्याच पद्धतीने तुम्ही क्रॉसपट्टी जोडायची आहे, म्हणजे तुमची उलट्या साईडने सुद्धा टीप दिसणार नाही आणि फिनिशिंगमध्ये ब्लाऊज छान दिसतो. तर इथे मी सांगायला दुसरं सांगत होते क्रॉसपट्टी जोडताना, पुढची क्रॉसपट्टी जोडताना मी सविस्तर सांगते आणि तुम्ही पण लक्ष देऊन बघा व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला समजेल. सांगते सुद्धा आणि बघा सुद्धा, म्हणजे एकाच वेळी दोन्ही क्रिया झाल्या तर तुमच्या पटकन लक्षात येतील. तर ही पट्टी कशी जोडली आपण हे मी तुम्हाला सविस्तर सांगते आता. आणि एक्स्ट्रा झालेली पट्टी अगोदर ही कट करून घेऊयात, कारण आपण अडीच इंच एक्स्ट्रा ठेवलेलं असतं क्रॉस पट्टीला, ते कट करून काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे काच बटन पट्टी लावायची आहे, त्याच्या अगोदर आपला दुसरा पार्ट तयार करून घेऊयात. आता हे मी फॅब्रिक कट करून घेते, तोपर्यंत तुम्ही जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनची घंटी दाबा. आणि जर तुमची काय क्वेरीज असेल, शंका असेल कटिंगबाबत, स्टिचिंगबाबत, तर मला कमेंट करा, त्या कमेंटला रिप्लाय द्यायचं मी भाग्य समजते. तर अशा पद्धतीने इथे सुद्धा आपल्याला एक इंचाचा टक्स देऊन घ्यायचा आहे, कारण छातीमध्ये खोलगट छान खोलगटपणा येतो ब्लाऊजला. कटोरीला जसा खोलगटपणा पप येतो तसाच साध्या ब्लाऊजला सुद्धा पप येतो. अंगात घातल्यावर ब्लाऊज समजला नाही पाहिजे साधा ब्लाऊज आहे की कटोरी ब्लाऊज आहे. अशा पद्धतीने साध्या ब्लाऊजला फोर टक्स ब्लाऊजला सुद्धा पफ यायला पाहिजे. तर तुम्ही या पद्धतीने टक्स मारलीत तरच तुम्हाला पफ येणार आहे तुमच्या ब्लाऊजला. नाही तर बघा साधे ब्लाऊज शिवले गावाकडे तर चपटे बसलेले असतात, छाती दबलेली असते. तर ते का तर पुरेपूर आपण टक्सची रुंदी देत नाही म्हणून. तर या पद्धतीने टक्स द्यायचे आहेत आणि असे टक्स दिले तरच साधा ब्लाऊजसुद्धा छान दिसतो अंगामध्ये सुद्धा. आणि टक्स मुंड्यातली टक्स देताना हे मी तिरकस एक्स्ट्रा कट केलं होतं, ते टक्स दिल्यानंतर फिनिशिंगमध्ये मुंडा तयार करायचा आहे. आता बघा मी सुलटा ब्लाऊज ठेवून क्रॉसपट्टीसुद्धा सुलटी ठेवली आहे, पण थोडंसं टोक मी क्रॉसपट्टीचं बाहेर काढले ब्लाऊजपेक्षा आणि मग जो त्रिकोण तयार होतो तिथून आपल्याला ही टीप चालू करायची आहे. क्रॉसपट्टी अजिबात खेचायची नाही, टक्सला थोडीशी दुमट देऊन आपल्याला ही टीप पूर्ण करायची आहे, कारण जर टक्स सरळ ठेवली तर ब्लाऊज खेचला जाईल टक्समधून. आणि मग नंतर आपल्याला ब्लाऊज सुलटा करून नख मारून घ्यायचा आहे टीपवर आणि पूर्ण ब्लाऊज फोल्ड करून मधोमध ठेवून नंतर आपल्याला अस्तर ची क्रॉसपट्टी बरोबर क्रॉसपट्टीवर ठेवून अस्तर पण जोडून घ्यायचं आहे क्रॉसपट्टीचं. अशा रीतीने इथे दोन टिपा टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे भक्कमपणा येतो, क्रॉसपट्टीत उसवत नाही ब्लाऊज. आणि त्यानंतर मग हे आत गेलेलं कापड आपल्याला सुलटं करून घ्यायचं आहे. आणि मग नंतर आपल्याला आता इथे हुक I पट्टी लावायची आहे. तर हुक I पट्टी कशी लावायची ते पण बघून घ्या. या साईडला आपली हुकांची पट्टी येणार आहे आणि दुसऱ्या साईडला आईची पट्टी येणार आहे. तर आईची पट्टी तयार करण्यासाठी फॅब्रिक दोन घ्यायचं, मेन फॅब्रिक आणि अस्तरचं फॅब्रिक, ते एकावर एक घेऊन स्टिच करून घ्यायचं आहे आणि एका साईडला पाव इंचाचा फोल्ड करून पट्टी तयार करून घ्यायची आहे.
आता एका साईडला पट्टीला टीप मारून घेतली आणि दुसऱ्या साईडला मी मेन फॅब्रिकसहित फोल्ड करून घेते आणि मग नंतर आपल्याला ही पट्टी सुलटी ठेवायची आहे खालच्या साईडला, जी फोल्डची बाजू आहे ती दुसऱ्या साईडला काढायची आहे, म्हणजे मशीनच्या बाजूला ठेवायची आहे फोल्ड केलेली, सॉरी फोल्ड केलेली बाजू आपल्या ब्लाऊजच्या पूर्ण साईडला घ्यायची आहे आणि जी सुट्टी आहे ब्लाऊज बाजू ती टीप मारून घ्यायची आहे. वरून ब्लाऊज पण सुलटा ठेवायचा आहे आणि टीप मारून नंतर आपल्याला दाबटीप टाकायची. खालच्या साईडला आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवून इथे असंही फोल्ड काढून घ्यायचं आहे आणि दाबटीप टाकायची आहे. बघा मगाशी समजलं नसेल पट्टी कशी ठेवायची, तर बघा फोल्ड केलेली बाजू मशीनच्या बाजूला आली पाहिजे, म्हणजे आपल्याला इथे परत टीप टाकायची गरज नाही. त्यानंतर आपल्याला पूर्ण टीपपर्यंत फोल्ड करायची आहे पट्टी आणि कडेनी एक टीप मारून घ्यायची आहे. अगदी गळ्यापर्यंत पट्टी जॉईन करून घ्यायची अगोदर आणि मग आपल्याला मशीनवरच आय करून घ्यायचे आहेत पाच. समान अंतरावर खुणा करून घ्या हवं तर तुम्ही खडूनी आणि मग प आय करा त्रिकोणी आकारामध्ये. चौकोन आकारमध्ये सुद्धा करता येऊ शकतात, पण मी नेहमी त्रिकोणच करत असते आय. तर या पद्धतीने सुरुवातीला मशीन मागे पुढे करून टीप लॉक करून घ्यायचे आणि नंतर हा पहिला आय झाला आपला. त्यानंतर एक जेमतेम सव्वा एक इंचावर दुसरा आय करायचा आहे. तर तुम्ही त्यासाठी अगोदर खडूनी मार्क करून घ्या समान पाच आणि मग त्याच्यावर हे अशा पद्धतीने मी मशीन फिरवत आय करून घ्यायचे. तर आईच्या तोंडाला, प्रत्येक आईच्या तोंडाला मशीन मागे पुढे करून टीप लॉक करायचे आहे, म्हणजे कितीही हुक खेचला तरी ही पट्टी उसवत नाही किंवा टीप उसवत नाही, एकदम भक्कम आय होऊन जातात. दोऱ्याचे आय भविष्यात कधीही तुटू शकतात आणि मग आपल्या कस्टमरला ते बनवता येत नाहीत, मग त्यांची तक्रार येते आपल्याला हे करून द्या. जुन्या ब्लाऊजला सुद्धा मग दोऱ्याचे आय करून द्यावे लागतात. त्यापेक्षा मशीनवरचे आय हे भक्कम होतात हुक लावण्यासाठी. तर या पद्धतीने आय पट्टी आपली तयार झालेली आहे. आता दुसऱ्या साईडला आपल्याला हुक पट्टी लावून घ्यायची आहे. तर हुक पट्टीसाठी फक्त अस्तरचं कापड घ्यायचं आहे आणि ब्लाऊज सुलटा ठेवून गळ्याच्या साईडनी वरतीसुद्धा एक्स्ट्रा ठेवायची आहे पट्टी.
आणि वरून ही पट्टी जोडायची असते. खालच्या साईडला अर्धा इंच किंवा पाऊण इंच एक्स्ट्रा ठेवून आतमध्ये फोल्ड टाकायचा आणि ही जोडून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने बाहेर काढून एक दाबटीप टाकून घ्यायचे. त्याच टीपवर अस्तरच्या बाजूला ते मार्जिन ढकलून दाबटीप टाकायचे. नंतर इथे फोल्ड करून नकानी प्रेस करून घ्यायचं आहे आणि पूर्ण पट्टी आतमध्ये फोल्ड करून आपल्याला टीप मारून घ्यायचे. अजिबात पट्टी खेचायची नाही, नाहीतर मग इथे पीळ पडू शकतो. अशा पद्धतीने टीप मारून गळ्याच्या इथे सुद्धा टीप बंद करून घ्यायचे आणि मग एक्स्ट्रा उरलेलं कापड गळ्याच्या वरचं कट करून काढायचं आहे. अशा रीतीने आपला हा फोर टक्सचा ब्लाऊज मी स्टिच करून दाखवलेला आहे. किती छान पप आलेला आहे बघा, एकदम छान मस्त झालेला आहे. त्यानंतर आपल्याला हुकाय पट्टीची उंची सेम झाली का बघायची आहे. जर कमी जास्त झाली असेल तर फिनिशिंगमध्ये कट करून गळ्याला आकारसुद्धा फिनिशिंगमध्ये देऊन घ्यायचा आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट पण करून सांगा तुम्हाला व्हिडिओ हा आवडला की नाही. तर भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. आणि किती छान सुंदर ब्लाऊज झालेला आहे बघा. पाठीमागून पण डिझाईन बघा, बाहीला मी फुग्याची बाही केलेली आहे. तर आणि पाठीमागे सुद्धा डिझाईन आहे, लेस आहे, लटकन लावलेलं आहे. तुम्ही पण असा छान छान ब्लाऊज शिवा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमचा ब्लाऊज कसा झाला. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.